साहेब, गुड मॉर्निंग. मांजरीचा आवाज आलाय ना? मांजर कुठंतरी ओरडत होती. Leo आत्ताशी उठलाय, 11:15 वाजलेत. रात्री उशिरापर्यंत खेळत होता, तर आता उशिरा उठलाय. हे हे हे, झाडापासून लांब हो. झाली का तुझी सुरुवात? मांजर बघ, मांजर मांजर कुठं गेली ती मांजर? काय सापडलं? काय नाही, चल. किती वारा सुटलाय आज, छान वाटतं असं उन्हाचा वारा सुटलाय. चल रे, हे बाई, काही नाही रे, चल. किडा नाही येतो. भिंतीचा कलर पडलाय, कलर द्यायचा आहे भिंतीला. आता तू काय करशील काय नु? हे कोण आलं Leo? हा कलर सगळा लिओने काढलेला आहे लहान असताना, हे का नाही? याचा पराक्रम आहे हा, ह्या घोड्याचा. चल डोळे पुसू दे, चल इकडे केस विंचरायला. चल चल. किती रगील आहेस रे तू. काय रे, काय होतंय? होतंय काय? कंगवा येतो. झाली याची सुरुवात बरं का. Leo, आता तर चालूच पाणी आहे भाऊ. पक्षी झाडावर पाणी मारलेलं असतं, पक्षी प्यायला येतात पाणी बघ. येड्यावर नको करू हो. चल जेवायला. हे घेऊ का ते घेऊ? लय मारला. हे जेवण Leo सगळं सांडवतोय खाली. धर. Leo कुठे गेलाय? का पळतोस? कोण दिसलंय? कोण?
मला तर कोणी दिसत नाही. याला लय बारीक दिसतं काही. हा छोटा बुबू. ये इकडं रे, घाबरन तो. Leo छोटं पिल्लू इथे हो. चल. चल जेवायला, चल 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 चल. कोण दिसतंय तुला? कुणी यावा का नाही रस्त्याने रे? नुसतं बघत राहायचं, कोण येतंय कोण येतंय कोण येतंय. लोठ्या. हो जेवायला चल, दोन घास राहिले शेवटचे. कशी मान करतोय, कशी मान करतोय. कोण दिसतंय तुला? लय बारीक दिसतं ना, ऐकू येतं बाबा. चलो चलो खाना खाने चलो. अयो थांबे, मला लागन. काय तो तरफडाय Leoचा. Speed, danger speed. नको रे पाय बुडवू त्याच्यात. अरे Leo, मम्मी मम्मी बोला. कुणाची गाडी वाजती? आपल्याकडे नाही आलेली सिक्युरिटी, आपल्याकडे नाही आहे. चला चला तुम्ही जेवायला साहेब. चल, पळू नको, पळू नको.
Urgent call. Leo लय पडवितोय. Good boy. पाय बासते, चला नंतर येऊ आपण. चलो. उन्हाचं काय सुचतं रे तुला फिरायला? Leo चल चल रे, कसला वास येतोय तुला. चल चलो. चल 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 चल, चलो चलो. याला लगेच धरायला पाहिजे. चलो. आईची स्टिक लिओला लिओला. अयो Leo, अगं उड्या मारतो घोड्या. खाली बस. ही स्टिक लय आवडते लिओला, नाही का Leo? पाहुणे आले ना घरात कुणी, मग द्यायची याला स्टिक. मग पाहुणे जाऊस तर 10-15 मिनटं बरोबर गप्प बसवतो खात. आवडते ना तुला स्टिक ही? तू पण बोलत जाणार आहे, मी एकटीच बोलत Leo. दे आमची स्टिक, स्टिक दे आमची. खा निवांत खा, सावकाश खा. त्यात बाळा स्टिक पाय वर करून आळस देऊन दमला ना खाता खाता. गेला काय करतोस? चल बाहेर बसायचंय, बस बसा गपचूप बसा मग, बस खाली. बॅटरी पाडशील हा. खत आहे तिकडे. Leo कुठं गेलाय Leo? हे असं गाडीखाली झोपायचं होतं तुला होय रे? आणि असं गुतून बसतोस ना गाडीखाली.
काय पोट उडत याचं? येडा गुतणार आहे Leo गाडी खाली.
रुसू बाई रुसू, कोपऱ्यात घुसू.
रुसलास तू Leo?
बाई रुसू.
रुसून बसलास?
कोपऱ्यात बसू.
रुसलास?
रुसू बाई रुसू, गाडी खाली बसू.
एवढं रुसता येतंय तुला? होय रे, रागाने बोलले एवढं रुसता येतंय तुला?
कुठायला काय लागतं?
रुसलास तू? इतका राग येतोय तुला, इतकं कळतंय बोलल्यावर?
पूर्वीच्या लोक कुठेच होते.
का पागलसारखं करतो मग? का झाड तोडितो? इकडं बघ तू, झाड का तोडितो?
Leo लय राग येतो काय?
राग येतोय बघ त्याला किती.
ए धडका सुचता काय बाळा?
धडकलाय चाकाला.
धडकला चाकाला.
एवढा रुसलास? माझ्यापासून लांब बसलास? अगं लुसू बाई लुसू, अगं माझी Leo बाई लुसली. रुसून बसलास?
हान त्याला चांगला एखादा रप्पाटा.
हाणलं नाही तूच रुसून बसलाय नुसतं बोललंय मोठ्याने तर.
बोलल्यावर राग येतो मग हाणायचं त्याला.
हाणल्यावर तर काय करीन?
होय ए Leo, कुठे गेला तो?
एवढा रुसलास का रे?
रुसलेला Leo. ए Leo, राग आला?
अयो, किती राग येतो याला बोलल्यावर.
ए राग आला तुला? रट्टा लाव का एखादा?
रट्टा नाही लावला तूच फुगून बसलाय.
होय Leo.
का रे?
अरे रुसक्या.
Leo का रुसलास? तू झाड तोडितो तेव्हा तुला बोलायचं पण नाही का? होय रे?
मूर्खा.
मूर्खच आहे. कोपऱ्यात बसतो येऊन. लुसू बाई लुसू, अ लुसू बाई लुसू, कोपऱ्यात बसू.
तिथं भारी गार बसायला.
यो, कसं करीतोय तो बघा नाही सुद्धा.
तिथं लय छान आहे, त्याला वास येतोय ते सिमेंटाचा.
होय रे, एवढा भाव लागलाय तुला? माझ्याकडे बघा ना.
आता नाही मनीषा भरणार जायचं आता.
अयो Leo रुसून बसलाय. नको रुसू बाळा, चल हळूच हळूच हळूच. कोण आहे? कोण दिसलं? काय पळतोस बाबा? Leo good evening. Speed. चल बाळा, आता Leoला जेवण करायचंय. जेवण करायचंय बाळाला. कोण आहे, कोण आहे तिकडं? मला बघू दे.
गेला असन, दिसत पण नाही तुला. कुठं दिसतं काय नो, काही आवाज येतोय लगेच. माशी माशी. डोळे पुसू दे, दाखव चल. लोतू, हे लोथू लोथू, पळाला लोटू. Leo बाई, हे Leo बाई, कुठं पळत Leo बाई? Leo पागल झालास का काय? येड्या घोड्या. रात्रीचे वाजले 9:30. काय खेळ चाललाय हो? चप्पल घेऊन पळायची कामं. इकडं चप्पल, चल. बेल्ट घेतला माझ्या हातातला. धरला धरला धरला. दे माझं बेल्ट, दे माझं बेल्ट. नाही लागतोय रे तुला. बॉल खेळतो, झोप नाही येत तुला? हॅलो, बस चल इथं. एवढं ऐकतो माझं कधीपासून? कधीपासून एवढं ऐकायला लागला? झोपायचं असतं रात्री. कसला आवाज आला? Hero hero hero. चल बाळा झोपायला. हा बाळा, हे येडा बाळा. त्याचा दिवस उजाडलाय आता खेळायला. म्हणली हो, कोण दिसतंय? कोण आहे? Leo चल झोपायला. Good night Leo. Leo Leo
लिव्या.
Leo चल झोपायला आता.
चल घरात चल.
Good night, sweet dreams, take care. Leo आता झोपणार आहे ना Leo? 10 वाजले तर आता चल झोपायला.
चल ए, चल.
जा झोपायला बाळा, चला बाळा. तुझे पाय इतके नाजूक आहेत का? माझ्या मांडीवर पाय ठेवलाय. घे तिकडं पाय तुझा. चल Leo झोपायला. Leo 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 झोपणार आहे आता छान छान. अजून एक चक्कर होणार आहे Leo आपली.
तुझं मालक नाही आला, तो आल्यावर. चल झोपायला. चलो चलो.
मांजर आलेली इथं एक.
थांब, ते मांजरेला जाऊ दे ना मग.
नाही, ती मांजर चालते सागरच्या गाडी खाली होती.
मांजर जाऊ दे मग, थांब.
गेट उघड बरं.
मी
पण असं भासकून अख्खं उघडा.
हळूच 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 बाळा, हळूच. आला Leo. आजच्या दिवसाचा फायनल राऊंड बरं का, परत नको उठू आता. Good night.